नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस उद्घाटन कार्यक्रम आर टी ओ कार्यालय मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. सदर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी यांच्या वतीने माननीय डॉक्टर श्री शरद जावळे, उपविभागीय दंडाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला हे होते. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आयुक्त मनपा श्रीमती कविता द्विवेदी यांच्या हस्ते पार पडले. सदर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय श्रीमती शीतल बांगड, माननीय न्यायाधीश, जिल्हा सेशन कोर्ट अकोला, माननीय पोलीस अधीक्षक यांच्या वतीने शहर वाहतूक पोलीस नियंत्रणचे पोलीस निरीक्षक श्री सुनील किनगे, सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता श्री प्रवीण सरनाईक, सहाय्यक अधीक्षक अभियंता श्री आर डी नवलकर, सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस कार्यक्रमाची प्रस्तावना माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी आदरणीय श्रीमती जयश्री दुतोंडे मॅडम यांनी मांडली. सदर कार्यक्रमासाठी ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक, वाहन विक्रेते संचालक, पी you see सेंटरचे संचालक, आर एल टी कॉलेजचे एन सी सी छात्र, ऑटो चालक संघटनेचे प्रतिनिधी, अनुपदोन्नतीसाठी आलेले उमेदवार तसेच बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. सदर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस उद्घाटन कार्यक्रमाअंतर्गत माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या संकल्पनेतून मकर संक्रांती दिनानिमित्त पतंगावर रस्ता सुरक्षाबाबत विविध संदेश छापून नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यात आली. त्याचप्रमाणे माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी आदरणीय श्रीमती जयश्री दुतोंडे मॅडम यांनी स्वलिखित रस्ता सुरक्षा प्रतिज्ञा छापलेली वही विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या व सदर प्रतिज्ञा उपस्थितांमध्ये घेण्यात आली. सदर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शरद जावळे, उपविभागीय दंडाधिकारी, उद्घाटक माननीय आयुक्त मनपा आदरणीय श्री कविता द्विवेदी, प्रमुख पाहुणे माननीय न्यायाधीश जिल्हा सेशन कोर्ट आदरणीय श्रीमती शीतल बांगड यांनी रस्ते अपघाताची कारणे, रस्ते अपघात टाळण्यासाठी आवश्यक असलेले नियम व अपघातानंतर होणारे परिणाम याचे अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीने आपल्या मनोगतातून मार्गदर्शन केले. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत रस्ता सुरक्षा संदेश एका बोलक्या रांगोळीतून प्रदर्शित करण्यात आली व रस्ता सुरक्षा नियमाबाबत पोस्टर प्रदर्शित करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी मोटर वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक व प्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. सदर रस्ता सुरक्षा दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे उद्घाटन संचालन श्री मनोज शेळके, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक व आभार प्रदर्शन मोटर वाहन निरीक्षक श्री किरण कुमार लोणे यांनी केले. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
सड़क सुरक्षा की बातें हम जन जन तक पहुंचाएंगे. सड़क सुरक्षा की बातें हम जन जन तक पहुंचाएंगे. ट्रैफिक सिग्नल के नियमों को जीवन में अपनाएंगे. सड़क सुरक्षा जीवन रक्षा, सड़क सुरक्षा जीवन रक्षा, सड़क सुरक्षा जीवन रक्षा, सड़क सुरक्षा जीवन रक्षा. सड़क सुरक्षा की बातें हम जन जन तक पहुंचाएंगे. ट्रैफिक सिग्नल के नियमों को जीवन में अपनाएंगे. सड़क सुरक्षा जीवन रक्षा, सड़क सुरक्षा जीवन रक्षा, सड़क सुरक्षा जीवन रक्षा, सड़क सुरक्षा जीवन रक्षा.